नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube channel.
YouTube चॅनलवर.
बघा किती पाऊस चालू आहे आमच्याकडे. खूप पाऊस चालू झालाय. एवढा पाऊस का विचारूच नका. अचानक बरं झालं मोठी गाडी घेऊन आलो का हो?
हा ना, भिजले असतो.
नाहीतर लहान गाडीत अडकलो होतो, भरपूर अडकलो होतो खालीच. पण ते हे झालं, मोठी गाडीची चाबी पप्पा जो असते, बरं झालं त्याच्यामुळं वाचलो. तर चला भेटू पुढे. तर बघा पाऊस एवढा चालू झालाय की तुम्हाला पुढचं दाखवते किती पाऊस चालू आहे. बघा पार हे झालंय पूर्ण इतका की बापरे.
वर धर, वर जरा.
आ वर धरलाय काय?
खाली दे. काय पोर दिसते.
हा हा, वर धरलाय बघा, एवढा पाऊस चालू.
लय जास्त पाऊस चालू आहे.
हा भरपूर चालू आहे पाऊस. चला.
तेव्हा तुला चहा आणलाय, आता गरम गरम चहा पी. हा, चहा आणलाय, बिस्किट आणले, गरम गरम चहा पी आणि एक मस्त आता पावसाचं गाणं बोल.
हा? बापरे, पाऊस पडतोय. पहिलं का मला चहा घेऊन आले, इथूनच आणला.
मग आता चहा घेऊन आलो ना, बरोबर ना?
इथूनच लय गरम, त्यांना थंडी लागली होती म्हणून.
मला थंडी, मग मी पेलो चहा आणि तुला आणला. मी चहा पिऊन आलो.
हा का? बापरे, बरंच झालं. पण बिस्किट काय एवढं खाणार नाही मी. मी जिम लावली आणि मी जास्त चहा पिऊ शकत नाही.
मग एक किटू ठेव.
तुम्ही प्या चहा, तुम्ही पिला.
पण थंडीचं आणलाय ते.
हा
अरे पावसात थंडीचं मजा घ्यायची ते चहा बिस्किटची.
हा, ते तर आहेच.
मग
<laughs> बरं झालंय मग भारी तुम्ही बनवून आणला लगेच जाऊन. मला म्हणे मला चहा प्यायचा लय मुळे. म्हटलं बरं. मी पाऊस पडतोय.
आणि ते भजी आणणार होतो, भजीच बंद आहे.
नका बाबा, भजी मी नाही खात. मला मी डाएट करते, मला काहीच नाही खायचं.
हा ना, तेच मला समजलं तर डाएट करते ती.
हा, मी चहा पण नाही पिणार, पण आता थोडासा आहे म्हणून पिणार आहे.
हा,
बाकी पप्पाने पिला, पप्पाचं काय घेतलं नाही मी. आणि 3 बिस्किटचे पाकिट कशाला आणावं एवढे? हं?
आणले तर खायचं.
अच्छा,
जाऊ दे, ते गाणं बोल, जाऊ दे आपल्याला गाणं काढ.
काय गाणं बोलू बाई आता मी? कुठलं गाणं बोलू?
देख तो कैसे शर्मा रहा.
अरे आता काय मग, आता पावसाचं काय, गोदडे घेऊन झोपून घ्यायचं का काय?
घरी जाऊन गोधड्या पडत.
<laughs> मग सांगतोय गोष्ट ती.
हा, मग गाणं बोलू काय? हाय शर्माओ किसी किसी को बताऊं, कैसे कैसे मैं सुनाऊं सबको अपनी प्रेम कहानियाँ, अपनी प्रेम कहानियाँ. बालमा की जालमा की तीन निशानियाँ है, शर्माओ कैसे कैसे बताऊं सबको अपनी प्रेम कहानियाँ, अपनी प्रेम कहानियाँ.
हाय. वा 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 वा, भारी गाणं येत तुला.
बस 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 बस. काय डायरेक्ट मग आता काय करू? तुम्ही चहा आणलाय तर गाणं बोलायला तर बोला.
मग असं ऐकलं पाहिजे माणसाचं.
हा काय बिस्किट घेऊ का?
बिस्किट घे ना, ते खायला आणली तुला.
तीन निशानियाँ हाय शर्माओ किसी किसी को बताओ, कैसे कैसे मैं सुनाऊं सबको अपनी प्रेम कहानियाँ, अपनी प्रेम कहानियाँ.
ते किट्टूला जाऊ दे, फोडू नको लय मोठे.
जाल बालमा की तीन निशानिया. थांबा, पाणी प्याऊ द्या आता, पहिले चहा पिऊ द्या.
तीन.
थोडंसं कट करा, चहा पिऊ.
काय घेतलं ताई?
टमाटे लय मोठे मोठे तर जरा इथं आले ते घेतले.
हा, मग भारी आहे ना टमाटे, चांगले आहे.
2 किलो घेतले, मग गडे गडे यायचं नको.
2 किलो एवढे काय करायचे ते?
बरे आहेत ना.
अरे ते याच्यात ते ठेवा, लाल लाल घेतले काढून तो.
काय नाही, चांगले. ओ मेरे हमराही, मेरे बाहें थामे चलना, बदली दुनिया सारी, तुम ना बदलना.
तुला लय भारी गाणी यायला लागली पण आता.
चला मग आता गाणंच नाही बोलत.
बरं, बोल बोल बोल.
नाही नाही, म्हटलं गाणंच नाही बोलत.
आनंद आहे ना आम्हाला.
चला, कंटाळा आला आता, पाऊस थकला, काय करून करून नेट किती चालत. नेटचं पाहिलं थोडंसं, बाकीचं थोडे कामं पाहिले आणि आता जातो मस्तपैकी.
हा,
आता थकली पूर्ण, चहा पिला, बिस्किट खाल्ले, पप्पामुळं खाल्ले बिस्किट आणि चहा.
मग तो आणले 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 म्हणून.
आता चहा सोडलाय मी, घरी जाऊन मला कॉफी प्यावा लागेल पाण्यामध्ये, समजला का?
कोणती ब्लॅक कॉफी का?
हा, आता तुमच्यामुळे मला चहा प्यावाच लागला, कारण की तुम्ही आणला, तुम्हाला लईच हौस होती प्यायची.
मग आता म्हणलं पाऊस चालू आहे, इकडे चहा घेऊन जावं म्हणलं.
मग तेच ना, काय करणार मला काय करते, आपण संग चालत बोललात मला चहा प्यायचा, लय पाऊस आहे. मी मग तुम्हाला कशाला मना करू, मग मी तुम्हाला कशाला काय बोलू, मग चहा प्यायचाच आहे तर मग मी थर्मस आपली किट्टल आणली असती तर मस्त बनवला असता, पण मला इच्छाच नाही.
मग मी आणला जाऊन. हा मग. पण ती केटल.
इच्छा आहे पण प्यायचा नाही मला, सवय मोडायची असं.
हा, डाएट चालू केली तो आता.
तर मग त्याच्यामुळे जाऊ द्या, रोज रोज डाएट पण नाही बोलायचं, कमेंट येतील लय डाएट,
<laughs>
लय कमेंट, लय डाएट डाएट चाललंय. त्याच्यामुळे चांगल्या चांगल्या कमेंट करा मला, पप्पाला.
मग
मला पप्पा बोलते मी रील काढली असती, चल पाहू तिकडं, मस्त हे झालंय आपल्या वाड्यावरती, लय भारी गवत वाढलंय, लय भारी.
हा ना.
म्हटलं नका आता, मला लय थकले हो मी. सकाळी उठली 9लाच, जिमला गेले, जिम करून आले, घरी आले, घरी थोडंसं काय केलं, किट्टू मागं लागला, परत मी इकडं आले आणि आता जाऊन थोडंसं मॅक्सी घालून सावकाश आराम करते, थोडा ब्लॉग घेते का.
हा, जाऊ दे काही नाही.
किट्टू गाणं बोलतोय, कधीच बोलतोय, चला तिथं गेल्यावर तुम्हाला सांगते कुठलं गाणं.
हा.
तर कालपासून किट्टूचं गाणं एकच लागलंय आणि एकटा डान्स करते.
<laughs>
आता आम्ही हे करतो, घरी जाऊन करता.
नाही ते करतो आता तो गेल्यावर.
हा, घरी जाऊन करतो मस्तपैकी.
हा.
मायराला हे करायला होते, कॅमेरा पकडायला होते. पप्पाला बोलते तर रील काढली असती, पण मग आता कॅमेरा पकडायला नाही, ते धरून आम्हाला नाही बराबर हे करताय स्टँड.
हा ना.
पप्पा म्हणजे मी पण आलो असतो ना तुझ्या रीलमध्ये, तर मी म्हटलं रील काढायला घरीच मायरा पकडेल.
हा, ते पकडायला लागत.
हा, मायरा कॅमेरा पकडेल, घरी जाऊन काढू मस्त रील. इंस्टावर जाऊन बघत जा, आम्ही लय भारी रील काढतोय. पप्पा पण येतात आता, पहिले पप्पा येत नव्हते, पण आता पप्पा जरा हुशार झाले.
मला लाज वाटत होती नाही का?
पहिले येतच नव्हते रील काढायला, पण आता पप्पा लय हुशार झाले थोडेसे. हा शिकला आता, हुशार झाला थोडस सगळ्यांचं पाहून पाहून.
हा, मग आता हुशार व्हावंच लागत ना, कवर अनाडी राहायचं.
मग मग हुशारच चांगलं, काय होतं आपल्या जीवाला तेवढंच आपल्याला हे वाटतं ना, बरं वाटतं म्हणजे आपलं आपलं पाहायला पण.
अनाडी म्हणजे. हा, मग काय. हा, आपल्या आपल्याला मजा वाटते पाहायला.
हा तेच ना.
तो ढल गया दिन, हो गई शाम, जाने दो जाना है. चलो अभी हो गया अपना टाइम.
चला चला जाऊ घरी आता.
अभी अभी तो आए हो, अभी अभी जाना, ढल गया दिन, हो गई शाम, जाने दो जाना.
पाऊस उघडला आता. ते टमाटे त्याच्यात ठेवा आता.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
काय करू पोरगं ना किटू दादा सगळं माझ्या पाकिटातलं काही पण घेऊन टाकते, काही ठेवत नाही. काय करू किटू दादाला इथं टेस्ट ठेवू गाडी बसायला.
ते गाडी पुसायची ती. चल ठीक आहे.
मी घरात कोणीच नाही, चावीने दरवाजा उघडावा लागला. मला वाटते वरती टेरेसवर चालू सगळं.
चावीचं उघडा लागतो, चावी होती आपल्याकडे म्हणून बरं झालं.
हा मग असतेच माझ्याकडे, माझी माझी असते.
आणि हे पाय तुझ्या नाताने आता नवीन आणलेलं हे तीन भाग केले त्याच्यावर.
देवा वर असं तीन भागा केले, 4 दिवस नाही पुरवलं, 3 दिवस झाले.
हा 4 नाही 3 दिवस झाले त्याला.
काय करू बाळाला माहिती.
आता नवीन आणलेलं आहे हे पाय.
हा ना, इकडे एक आणि इकडे एक.
हा ते वर वाटतं.
वरतीच वाटते ते. थांबा मी हे करते, चेंज करून जाऊ वरती. नाही मग आपल्याला रील काढायची ना. किट्टू दादा ते सगळं ते.
किटून ते सगळे टेरेसवर आहे.
हा
चला आपण जाऊ टेरेसवर, रील काढू.
अय्यो आता मला वाटलं लागलं झोपावं थोडंसं, अक्षय घालावा.
झोपायचं नाही, जिमला जाती ना, असं झोपायचं काम करायचं का?
हा आई बापरे,
म्हणजे आरामान ते मग घरीच राहिले तर बरं आहे ना, उगाच तिकडे पैसे घालायचे.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
पाहिलं का आरा आत्ता वाजले 5 आणि तरी पण
अगं 5 मग आता संध्याकाळी लवकर झोपायचं आणि लवकर उठायचं, मग तसं सवय लावायची.
चौथ्या माळ्यावर चढून चढून हात पाय गेले.
काय नाही मग ते काय दिवसभर चढते काय तू वरती?
तुम्ही दिवसभर चढता बाबा.
मग दिवसभर चढलं पाहिजे, आलं पाहिजे खाली, वर जा गेलं पाहिजे.
गाणं शोधा कुठला बनवायचंय तुम्हाला रील तर.
हां चल मग, चल तू किटून ते वरती चल.
चला मग रील शोधा. हा म्हटलं गाणं शोधा.
हां चल मग जाऊ.
चला
टेरेसच्या खाली
पाहिलं बाबा आता आली मी, आली मी.
खाली मला पप्पा तुम्ही खेळत होते
चल. हा काय काय खेळत होतास?
चला.
काय खेळत होता?
खेळत होता.
काय खेळत होता?
काय करत होता?
Bat ball आणि चार चार.
Bat ball. अरे बघी, चला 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 चला.
चला आम्ही आलोच खेळायला, चला.
आम्ही पण आलो देवा खेळायला. मम्मी कुठे?
मम्मी घरी.
मम्मी घरी नाहीये.
आवाज येत होता पण तिथं इथं वर.
तिचा वरती ना. हा पण किट्टू खरं बोलतोय.
हा तो खरं बोलतो तू.
हा मग
ए किट्टू,
बॅटिंग बॅटिंग करून दे.
हा करू बॅटिंग करू सांगते.
हळूच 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 हळूच. कोण बॅटिंग करीन? बरं मी करेन.
हा जाती घच नाही.
आई, तुझ्या तुझ्या टाटा आलेला जाऊ.
हा. बरं बरं बरं.
डिमांड कर.
हा.
हा, तू डिमांड कर. इकडून मारतो का तिकडून?
हा.
इकडून.
हा, चल मार.
अजून अरे पप्पा, अरे बाबा, तू तिकडून मार, मी
अरे बाप, पागल तुला काय? हा.
हा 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 हा.
इकडून मारतो.
हा, चल फेक. जरा फेक ना जरा.
मार.
हा, आले. बाबरे बाबरे बाबरे.
अरे वा, पायाने मारतो.
तू एकच बॅटिंग मोठी बाबा.
काय होती? एकच नंबर.
एकच नंबर.
बाबाची बॅटिंग.
चल लवकर, तुझी बॅटिंग आहे.
चल चल चल, बस झालं, चल आता बस झालं खेळायला, चला जाऊ दे. चल बाळा, चल घरी.
चल, काम कर, मार.
पप्पा, पप्पा,
चल जाऊ दे, बस झालं, चला.
गली चला.
चल घरी.
गली चाल गली.
चला. तू मग तू बोल बरं, गेली बाई बोल.
हा.
आ? दादा दादा, सकाळपासून कुठलं गाणं बोलताय तुम्ही? कुठलं का?
कोणता नाही.
ते सकाळचं बाबानं त्याने केलेलं.
ते पण नाही.
मग कुठलं बोलणार?
कोणतं नको बोलतो, ते थम्सअप पाहिजे मला.
पहिलं थन्सअप पाहिजे, मग गाणं बोलणार आहे.
हा, ये बरोबर.
बरं जाते हा, आता बाबाला लगेच पाठवते हा, थन्सअप आणायला. चालेल?
थंड झालं लोक.
हा, थंड झालं असेल आता.
हा, थंड नसेल झालं अजून.
आता थंड झालं असेल.
थंड नसेल झालं अजून.
झालं व. जा तुम्ही, असंच म्हणते.
तू हात लावून बघ, थंड होत ते थम्सअप.
ओ, थंड नव्हतं ना, गरमच होतं दादा. ते एवढं गरम होतं ना. आणि मग मी डॉक्टरकडे पण गेली. डॉक्टरला म्हणलं की माझ्या किट्टू दादाला ना लय सर्दी झाली, लय खोकला झाला बाबा. हा, माझा दादा एक अर्धच चॉकलेट खातोय, म्हणजे मग काय द्यायचं त्याला? मग म्हटलं माझ्या बाळाला ना हे द्या. काय?
थम्सअप.
थम्सअप.
हा, सर्दीचं थम्सअप आहे ना, ते दवा आहे ना तुझ्याकडे ती?
हा, असं मग आपल्याला थोडंसं बरं लागलं का 2 दिवसांनी 3 दिवसांनी की लगेच थम्सअप प्यायचं.
ते औषध आहे ना?
बरं लागत तोपर्यंत बरं लागणार माझ्या बाळाला मग.
तोवर थंड व्हायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत थंड होईल ना ते.
हा, बड्डे लागला आता.
लागलं मला बरं.
नाही, इतक्या लवकर नाही होणार.
लागलं व बरं बाळाला. बर्थडे पर्यंत बरंच लागतंय.
पण त्याला मग
बर्थडेला तर एवढ्या मोठ्या मोठ्या कोरडिंग आणायच्या बाळाच्या. काय दादा?
आणि त्या मोठ्याला कोल्ड्रिंक म्हण, त्यांचं सगळ्यात मोठं आहे.
माझं बाळ बर्थडे पर्यंत खुश चांगलं राहणार ना सोन्या. हा?
रडायचं नाही हा.
तो छोट्या थम्सअप आणला.
छोट्यावाले तर भरपूर आणणार, सगळ्यांना देईन मग छोट्यावाले. बोलेल बर्थडे हाय भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा.
लाडक्या भावाचा.
हा? अशी बोलत मी. ए, माझ्या सोन्या.
नाही, असं नाही.
मग कुठलं बोलू? Happy birthday to you हे बोलू?
येवला.
Happy birthday to you, happy birthday to you किती अशी बोलून माझ्या बाळाला.
Birthday to you Kittu. <laughs> आहे ना?
बारे बारे दिन ये आए, बारे बारे दिन ये गाए, तुम जिओ हजारो साल साल की. <laughs> माझ्या बाळ ग, माझ्या सोन्याचा तुकडा ग ह्यो.
लईच गुणाच्या बाळ आहे बाई. सर्दी झाली माझ्या बाळाला. मी आली बाई ऑफिसून, एवढा पाऊस पडतोय. तुम्ही बाथरूम मध्ये गेलतात ना दादा, आणि पाणी खेळलात ना?
पाणी खेळलास ना तू?
हा सोना, मग
नाही, पाणी नाही खेळलं.
मग
मग कशाने सर्दी झाली राजा?
गोड खायला म्हणून डरून खोकला झाला मला.
गोड खाल्ल्यानं झालं व.
गोड खाल्लं? काय खाल्लं गोड?
चॉकलेट नाही का फिनिश केलं जेवण, मग मम्मीने एक चॉकलेट दिलं, त्याच्यामुळे झालं व सगळं.
नाही. हा हा, मला तेच वाटतं.
हा, आता थम्सअप प्याल्यावर बरं लागणार आहे वाटते. आई फेकून दिलं व चॉकलेट, पाहिलं फेकून दिलं माझ्या बाळाने. हा नाही खायचं आई, दिलं फेकून.
जाऊ दे आता, ते नको देऊ.
आता काहीच नाही माझ्या बाळाला. आता माझ्या बाळाला बरं लागूस तर काय, आता थोड्या दिवसांनी आपल्याला 22 तारखेला बर्थडे, तोपर्यंत मस्तपैकी आपण तर
अरे झालं, मी 4 वर्षाचा.
मग 4 वर्षाचा होईन बाळ माझं, माहिती आहे तुम्हाला?
4 वर्षाच होईल.
अरे झालं, म्हणजे बॉडी नाही बघत आहे.
झाली बॉडी बघितली ना?
मग बॉडी झाली ना त्याची.
बघा बाय, बघू द्या एकदा उभं राहून. हा,
तो जिमला जातो माहिती का आता?
हे बघ, एवढं मोठं झालं लगेच.
अरे बापरे, आता गाणं बोलून दाखवा, नाचून दाखवा.
मग आईहून मोठा झाला ना तो, आहे ना?
गेली बाई पलत, गेली बाई पलत, बोला बोला.
झालं, मी छोटे.
माझं बाळ उठलं गे बाई, उठलं गे बाई तुझं पोरगं पाय. धर त्याला हे कर.
किती झाला छान म्हणतात.
आणि बाबा निघायचं थम्सअप पण नाही आणला.
थम्सअप आणलं होतं ना राजा, पण ते दुकानात ठेवले ना बाबानं. आणि काय ग मायरा, पप्पाचा सगळ्यात भारी पप्पाचीच ऍक्टिंग आहे ना त्याच्यामध्ये.
नाही, माझे नाही, माझे नाही.
आ आ लय भारी केलं पप्पाने.
मी नव्हते बोलले का पप्पा मस्त केलं.
अगं बाई मी मगाशी करत होते, पण काय झालं मला थोडंसं इकडं बघ ना.
<laughs>
बोल ना.
कुठं?
हा असं
इकडे बाबा.
पप्पा मस्त ऍक्टिंग करतात.
काय झालं माहितीये का, मी लय भारी करणार होते, पण काय
हा,
इकडे मी फोडून देते पिल्लू, चाल इकडे चल.
माहिती माझा मूडच गेला. हा जाय मामी खोलून येते.
आता तुझं मूड जातो तुझा, पाऊस चालू होता <laughs> आणि त्याच्यामुळे आपण भिजून आलो.
हा पाऊस चालू होता आणि कपडे काढायचे होते. हा मी भिजून आलते,
हा ओले होते ना आणि सकाळी
हा ना,
आवडले होते, म्हणून माझं एवढं काय हे
सकाळी इतके गेले.
त्यामुळे.
नाही. मस्त तरी मी म्हटले होते ब्लॉगमध्ये की मायराकडून घरी जाऊन आपण लय भारी रील काढू.
हा,
सगळेजण जाऊन पहा, सांग ना इंस्टाला.
हा आता तुम्ही सगळेजण जाऊन बघा एकदा पप्पांनी कशी ऍक्टिंग केलेली ओढणी अंगावर घेऊन.
सगळे नाना पाटेकर नाना
नाही,
पप्पा तुम्हीच बोला thank you like केल्याबद्दल.
thank you very much. आणि यूट्यूबची फॅमिली पण आहे तुमची, तुम्ही आमचे <laughs> इंस्टाचे पण आहे.
आपले युट्यूबचे पण फॅमिली ना काही, आणि इंस्टालच्या पण, इंस्टाला जाऊन पहा.
नाही, मला एवढं कळत नाही.
पप्पा मला असं वाटतं की पप्पाला ऍक्टिंग जमते तर पप्पा असे कॉमेडी व्हिडिओ टाकत पाहिजे तुमच्या इन्स्टावर.
हा ना, किती भारी. मग तेच बोलते यांना मी, कॉमेडी रिओ करत जाणार हो, लय भारी कॉमेडी येते त्यांना.
नाही, तसं नाही, कसं माहिती का,
घरी घरी डायलॉग बोलते लय भारी.
मला येती येती, पण तुम्ही माझं ऐकत नाही, त्यामुळे होतं ते.
मग करा जाणार लय आहे बघा, आपल्याला पटन तशी करायची, बरोबर का नाही? असं नाही आपण आपण काही पण नाही बा.
पिलू पिलू इकडे बाथरूम मध्ये आहे पिलू.
त्या बाथरूम जाऊ दे, मी टाकन पाणी.
जाऊ दे, जाऊ दे, बाळ दे माझं.
तर भारी सगळ्याला इंस्टाग्राम फॅमिलीला नंतर बोला thank you so much.
आता बोललो ना, thank you so much.
<laughs>
तुम्ही आमचे ब्लॉग बघतात आणि यूट्यूबचे बघतात आणि रील पण बघतात.
आणि जे युट्यूब फॅमिली आहे त्यांनी नसल बघितला तर तुम्ही जाऊन बघा आमच्या याला.
हा, आमच्या याच्यावर जाऊन बघा तुम्ही.
हा
आम्ही धन्यवाद करतो तुम्हाला.
जाऊन बघा.
<laughs>
चला काढलाय.
आम्हाला आवडतं तुमचं वालं. तुम्ही कमेंट करतात आणि सबस्क्राईब पण करतात आणि सगळं काय असं ते
हा सगळंच आवडतं.
आणि बेल आयकॉन दाबते खाली.
मला काय कळत नाही. हा, ब्ले हे याच मला नागपूर
काय दादा
बेल डॉक्टर खर.
हा, बेल आयकॉन पण दाबतात ते.
हो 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 हो. बाळ उठला, बाळाला आता मस्त हे करायचंय, काय डाळ भात खायचंय काय दादा?
पण तुम्ही सगळं आम्हाला प्रेम देता ना, त्याच्यावर आम्ही इतके खुशी ना, आता आनंद झालेला आहे असं वाटतं.
हा. आई आई करेल तुमच्यात पण व्हायरल होणार आहे.
<laughs>
<laughs> काय काय व्हायरल? एकदा मस्त स्वतःच्या ह्याच्यात करा ना काहीतरी, मग व्हायरलच होईल, खरोखर होईल.
मग स्वतःच्या ह्याच्यातच आहे ना, हे स्वतःच आहे ना मी <laughs> का दुसरा कार्टून आणून ठेवलेले थोडे आहे मी.
स्वतःच. आवाज स्वतःच्या आवाजात,
तसं नाही म्हणत त्या, स्वतःचा आवाज असते का असं.
स्वतःच्या आवाजात काढा मी म्हणते.
स्वतःच्या आवाजातच आहे ना हे.
हा कॉमेडी व्हिडिओ मस्त असं हे तर आपण दुसरे.
हा बरोबर. हा ये ना, हा हा.
हा असं बोलते मी तुम्हाला, स्वतःच्या आवाजात काहीतरी.
माझ्या स्वतःच्या आवाजात काढीन तुम्हाला आणि सगळे रील काढून दाखवून आणि कॉमेडी सगळे टोटल.
हा हा कॉमेडी हा करताना ना.
हा करील ना, पण तू पाहिजे माझ्या संग, मायरा पाहिजे माझ्या संग.
हा मग करा इंस्टा. आम्ही आहे ना. हा मायरा पॅक कॅमेरा धरण काय बरं बरं, ती पण राहील.
नाही ना पती माझी सून आहे ती, माझे लेकच आहे ती पण, आणि विशाल पण पाहिजे.
अय्या राहील ना, राहील ना मग त्याच्यामध्ये काय. बरं विशाल भी आहे, काय टेन्शन घेता, सगळ्याच येते.
हा सगळे सगळे आम्ही सगळे, किट्टू, मी, मम्मी, मायरा.
हा मस्त. हा हा कुठली हीच रील का
अजून
ही नाही, स्वतःच्या आवाजात सगळे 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 आपले आपले आहे ना, आपले म्हणजे कोमल, बबली जे असेल ते जे आले ना त्यांना आपण सत्कार करू आपण त्यांचा.
स्वतःच्या आवाजात? बरं चालेल, आपण करू स्वतःच. हम्म. बरं बरं. हा
अरे कहना क्या चाहते हो?
रीलमध्ये <laughs> असं थोडं येणार नाहीत का रीलमध्ये?
आले आपल्या रील मध्ये आले तर. <laughs> बरोबर ना?
ते बाहेर आहेत ना कामानिमित्त.
नाही आता ते गावाला राहतात ना ग, पुढं सर्व्हिसला त्यांचे काय प्रॉब्लेम.
हा नाही तेच ना. हा चल तर मायरा, आम्ही लयच भिजलो होतो बरं का. तर पप्पाने मस्त चहा आणला भरून तिथून, तिथून हॉटेलवर, तिथं हॉटेल आहे ना जवळच, तर तिथून आणला मस्त बनवून आणि आम्ही गरम गरम पेला एक बिस्किटचं पाकिट.
कुठून आणलं?
गरम गरम चहा पिलो, बिस्किट खाल्ले.
लयच पाऊस होता, तुला माहित नाही, आतमध्ये तुला कळत नसेल. आणि जेव्हा आम्ही वरती गेले तर किटू न त्याचा
नाही नाही, मला रप रप आवाज येत होता.
नाही तू घरात होती ना, तुला नाही माहिती.
पप्पा बॅट बॉल खेळत होते आणि तू झोपली होती का काय, मला वाटतं तुला आवाज नव्हते.
मी भांडे घासत
<laughs>
हा
होते, मम्मीचा कॉल आला, मी उचलला, मला म्हणती काय झालं काय झालं, मी आला मला आवाज येत नाही, भाऊ बाहेर पाऊस चालू आहे.
हा नाही ना, आम्ही आलो तर आम्ही चाबी लावून उघडलं ना दार.
माई बाई बरं का, ही माई बाई आहे, बाई म्हणजे माई लेकच आहे, पण सून आहे, पण पण सगळं काम करते.
हा हा तर आम्ही चाबी लावून उघडलं, आम्हाला वाटलं दोघं वरती.
नाही, मला वाटलं पप्पा बाहेर बसलेले.
अच्छा हे
<laughs>
हा,
उघडत नाही असं झालं.
हा
आणि ते मला काय माहिती वरती गेले का.
आणि मग मी तुझ्या रूमकडे पाहिलं पण नाही, मी डायरेक्ट वरती गेले.
मी आतमध्ये तयारी करत होती.
विशाल मला मला हे किट्टू मला म्हणतोय माझी मम्मी घरात रूम मध्ये झोपलेली. म्हणलं अरे बाबा काय झोपली का का बरं, मला वाटलं काय बरं नाही का काय
हा तसं झालं.
झोपले ना, ते आवरत होते.
बाई. हा काय हा
आम्ही बेल वाजवतो तिकडं, म्हणलं वरती काय का तुम्ही.
नाही नाही, रील काढायसाठी आवरत
दोघे बिन जाऊ दे तसं काय.
हा
होते.
हा बरं आवरत होती, तिला वाटलं की हेच आहे, विशालनं चाबी घेऊन गेला असेल आणि मग उघडत.
हा
झोप झाली, आता लवकर उठायचंय, आता लवकर उठतोय सध्या.
उद्या सकाळी लवकर उठायचं आणि काय जिमला जाते मम्मी. खरंच मम्मी जिमला जाते.
हा माहिती आहे, रोज रोज झालंय, रोज सांगितलं, लय बारा सांगितलं हे करू नका त्या व्हिडिओ मधल्या वाणी काय व्हायरल
नाही लय बरं सांगितलं नाही, नाही नाही झोपत राहत ना मम्मी, आम्ही काय करणार त्याला, बरोबर
अजून का संध्याकाळी काम करायला ऑफिस.
होता, व्हायरल होता बरं लय.
हा
संध्याकाळी काम करायला ऑफिसला जाते माझी आई, मग पैसे कमवून आणते, कोणाला देते माझे पैसे?
बरोबर ना.
आ?
कोणाला?
मग दादाला थार घ्यायची ना, दादाला थार घेऊन द्यायची ना, दादाला थार घेऊन द्यायची बड्डेला.
आणि बर्थडे तुला.
तर चला आता हा ब्लॉगला एवढाच ब्लॉग बनवला आम्ही, जास्त नाही, थोडाच आहे.
जास्त नाही, छोटासा.
तर खरंच आम्हाला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा,
शेअर करा,
करा, थम्सअप करा,
सबस्क्राईब करा. अजून नाही, असं नाही तसं.
थम्सअप करा, थम्सअप करा. तो काय म्हणतो, थम्सअप करा म्हणतो तो.
नाही, बाईला सर्दी असं काही, मग सर्दी झाली माझ्या बाळाला.
सर्दी आहे मला.
तर चला भेटू. बोल ना दादा.
हा चल बोल.
Thumbs up.
अरे वा.
Good night, take care, bye.
हा.